आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पुणे क्वीन्स गार्डन साधू वासवानी पुलाखालील झोपड्यांवर हातोडा. पुणे येथील क्वीन्स गार्डन भागातील साधू वासवानी पुलाखालील असलेल्या झोपड्या व शेड पुणे महानगरपालिकेनं कारवाई करत जेसीबीच्या सहाय्यानं काढण्यात आलेलं आहे. सविस्तर वृत्त असे की साधू वासवानी पुलाखाली असलेल्या झोपड्या व शेड यांचं पुनर्वसन करून त्यांना हडपसर येथील माढा कॉलनी इथं हलवण्यात आले व काही तेथील रहिवासी त्यांची झोपडी सोडून हडपसर इथं पुनर्वसनासाठी तयार नव्हते व काही हडपसर इथं घरे घेऊन ही जागा सोडायला तयार नव्हते. अशा लोकांच्या झोपड्यावर कारवाई करून आज दुपारी पाडण्यात आल्यात असं महानगरपालिकेचे अधिकारी सांगत आहेत. तर काही झोपड्याधारकांचं असं म्हणणं आहे की पुनर्वसन न झाल्यानं अद्याप घरं मिळालेली नाहीत, तरी देखील महानगरपालिकेनं तडकाफडकी कारवाई केली आहे.
45 वर्ष या पुलाखाली राहून मी माननीय नेते, झोपडपट्टी सुरक्षा दलाचे नेते भगवानराव वैराट यांचा आभार मानतो. आणि दुसरी गोष्ट अशी की ढोले पाटील क्षेत्रीय कार्यालयाचे आमचे झुळूक साहेब असन, थोरात साहेब असन, तावरे साहेब असन, यांनी फार प्रमाणे चांगली आम्हाला मदत केलेली आहे. ह्याच्यात काही तीळ मात्राची शंका नाही. विशेषतः फक्त हा एवढा प्रॉब्लेम आहे की आमचं अर्ध सगळं सामान सगळं शिफ्ट झालेलं आहे. शिफ्ट झाल्यानंतर फक्त तिथं पाण्याची सोय कमतरता खूप कमी आहे. बाथरूमला जाण्यासाठी पाणी नाही आहे. तर फक्त मी झुळूक साहेबांना आणि आपल्या सर्व अधिकाऱ्यांना मी एक विनंती करतो की लवकरात लवकर आमची तिथं पाण्याची व्यवस्था करावी. आम्हाला इथनं जाण्याचा काही विरोध नाही. आम्हाला उलटा आनंद आहे की गव्हर्नमेंटने आम्हाला चांगली घरं दिल्यात, व्यवस्थित सगळं काय दिले. आता ती बिल्डिंग कशी सांभाळायची ते आमच्या हातात आहे. फक्त एक विनंती आहे अधिकाऱ्यांना की आमच्या लवकरात लवकर तिथं पाण्याचा प्रश्न मार्गी लावा.
ठीक आहे. संजयजी बंडे या भागातले नागरिक आहेत ते आणि त्यांचं या ठिकाणी पुनर्वसनामध्ये घर आहे.
त्यांनी घेऊन गेले होते तुम्हाला?
नाही, त्याच्यात चावी त्यांनी दिली आम्हाला. तिथं नेल्यानंतर सगळं पाणी अटॅच बाथरूम मध्ये सगळं काय पाणी व्यवस्थित दाखवलं, त्यात तीळ मात्र काही शंका नाही. परंतु तिथनं आल्यानंतर आमचं जवळ
हे आता जे अतिक्रमण चालू आहे ते यांना पहिलं या लोकांना तुम्ही नोटीस दिली नसती का?
त्यांची शिफ्टिंग केली.
त्यांची शिफ्टिंग झालेली आहे ऑलरेडी. तरी पण त्या लोकांनी
सर्वे नंबर 132 हडपसर इथे त्यांची शिफ्टिंग केलेली आहे.
केलेली आहे, तरी पण ते लोक आता इथं राहतच होते.
हा, म्हणजे काय असे सामान शिफ्ट करतायत. 3 आठवडे आम्ही अनाऊन्सिंग करतोय, तेव्हा तिथं जा मूळ ठिकाणी राहायला. काढायचे पूल पाडायला झालेला आहे. अर्धा पूल पाडलेला आहे, अर्धा पूल हे पाडायचा. ह्याचा ब्लॉक मिळालेला आहे. कशाचा? रेल्वेचा. त्यांचा एक ठराविक कार्यक्रम असतो, त्याच्यामध्ये ते सगळं मोकळं करावं लागतं आणि जेवढे लोक शिफ्ट झालेत तेवढे ते काढतो आपण.
ज्या झोपड्यांवर नंबर टाकलेले आहेत, ज्याच्यावर क्रॉस केलेला आहे, त्या लोकांना त्या लोकांना आपण ऑलरेडी घरं दिलेली आहेत.
त्यांना क्रॉस केले ते समोर पहा.
पण साहेब, या ठिकाणी असं काही लोकांचं म्हणणं आहे की ज्यांना त्यांचं पुनर्वसन झालेलं नाही
ते नाही काढत.
त्या झोपड्यांना आम्ही हात लावत नाही आता.
पण त्यांनाही या कारवाईमध्ये त्यांनाही नुकसान त्यांचंही झालं असं म्हणतात. त्यांचं असं म्हणणं आहे.
त्या झोपड्यांना आम्ही धक्का लावत नाहीये.
फक्त जे
ज्या झोपड्यांवर फक्त क्रॉसचं चिन्ह आहे आणि नंबर टाकलेले आहेत त्याच लोकांना आपण आता झोपड्या काढतो आहे. त्या लोकांचा ऑलरेडी त्यांना चाव्या दिल्या, त्यांचं पुनर्वसन केलेलं आहे.
ज्या याच्या झोपड्यावरती क्रॉस केलेला आहे त्या लोकांना तिकडे
ऑलरेडी शिफ्ट केलंय, त्यांना चाव्या दिल्या, ताबा दिलाय त्यांना.
त्यासाठी चालू आहे.
पण चाव्या देऊन या गोष्टीला 10 दिवस झालेले आहेत.
बाबा जे
10 दिवस झाले.
लोकांचा असा प्रश्न आहे की या भागामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही त्यांना पुनर्वसन केलंय त्या ठिकाणी अपुऱ्या सेवा आहेत.
नाही, सगळं कंप्लीट झालंय जागेवर.
ते असं म्हणणं होतं की त्या ठिकाणचे जे छोटे छोटे जे पाण्याचे कॉक आहेत किंवा खिडक्या आहेत, दरवाजे आहेत, याच्या सगळे मध्यंतरी काही प्रॉब्लेम झाले होते म्हणून ते पुनर्वसन थांबलं होतं.
पण त्यांना चावी देताना त्यांना स्वतः नागरिकांनी चेक केलेले, पाणी येतं का नाही, सगळे व्हिडिओ आहे, सगळे आपण सगळं स्वतः चेक केलेले.
तपासून आम्ही व्हिडिओ
बरं, ज्या टायमाला तुम्ही त्यांना इथून हलवलंय ते स्वतः गेलेत का तुम्ही त्यांना घेऊन गेले?
आम्ही सुद्धा मदत देऊ केली, ते स्वतः स्वतः काय गेले अशा पद्धतीने केले.
बरं, इथल्या नागरिकांचं काय म्हणणं आहे काय?
ठीक आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.